नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आम्ही आलो होतो बाळूमामांच्या मंदिरात, इथे दाभोळ तिठ्याला. आज अमावस्या होती, तिथे आम्ही इकडे पहिल्यांदाच आलो होतो मंदिरात. तर आज अमावस्या असल्यामुळे इथे जत्रा होती आणि जेवण पण होतं. तर आता आम्ही पाय वगैरे पडून जेवलो वगैरे आणि आता निघालो घरी. तर बघा, काही मी व्हिडिओ रेकॉर्ड केलेत. तर बघा, मंदिर खूप छान आहे, आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे आणि बरीच गर्दी होती आज मंदिरात.
बाळूमामांचं मंदिर हे devgad आणि नांदगाव या हायवेवरती दाभोळ तिठा आणि टेंबोलीच्या दरम्यान आहे. हायवेपासून एक दोन मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर हे मंदिर आहे. आज अमावस्या असल्यामुळे मंदिरात बरीच छोटी दुकानं होती, तिकडे तुम्हाला खाजं, लाडू, खेळणी लहान मुलांची, तसेच ओटी वगैरे मिळत होते. ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस एवढी काही फार गर्दी नव्हती, त्यामुळे आमचं दर्शन लगेच झालं. वातावरण अगदी शांत आहे, ओके, आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातं इथे मंदिरात आल्यावर.
balumama मंदिरात पाया पडल्यावर डोक्याला हळद लावली जाते. यामागील कारण म्हणजे हळद ही आयुर्वेदात रक्षा आणि आरोग्यासाठी वापरली जाते. म्हणून दुखणी, बाधा, नजर आणि संकट दूर ठेवण्यासाठी हळद लावली जाते.
मंदिराच्या समोरच शेळी आणि श्वानाची मूर्ती आहे आणि त्याचीही पूजा केली जाते. तसेच मंदिराच्या आवारात दत्तगुरूंचं एक छोटं मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर आवारात बाळूमामांची पालखी ठेवली होती, त्याचेही दर्शन आम्ही घेतले. तसेच मंदिराच्या आवारात हनुमंताचं हे छोटंसं मंदिर आहे. मंदिर अगदी खूप छान आहे, शांत आहे, मन अगदी प्रसन्न करणारे आहे. थोड्या वेळाने हळूहळू गर्दी वाढू लागली होती. दर्शन झाल्यावर आम्ही गेलो महाप्रसादासाठी, जिकडे तुम्हाला एक दहा रुपयाचं टोकन घ्यावं लागतं. इथे तुम्ही खाली बसून जेवू शकता किंवा तिथे खुर्च्याही ठेवलेल्या आहेत. इथे जे सेवेकरी असतात ते तुम्हाला जेवण देत असतात. जेवण अगदी साधं आहे, पण जेव्हा तुम्ही मंदिरात येता तेव्हा त्या प्रसादाची जी काही वेगळी चव असते ती काही निग निराळीच असते. जेवण झाल्यावर तुम्हाला इथे ग्लासामध्ये आंबील दिलं जातं. हळूहळू इकडे गर्दी वाढू लागली होती आणि ला रांग मंदिराच्या बाहेरपर्यंत आली होती. खूप छान अनुभव होता.